मुंबई अहमदाबाद हायवेवरील धानिवरी येथे गेल्या तीन महिन्यांपासून ब्रिजचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अर्धवट कामामुळे वाहतुकीची समस्या निर्माण झाली असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. डहाणू तालुक्यातील धानिवरी येथे सुरू असलेल्या अपूर्ण पुलाच्या कामामुळे नागरिकांना रोजच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. याच पुलामुळे अनेक अपघात होण्याचे प्रमाण वाढले असून रात्रीच्या वेळी परिस्थिती आणखी गंभीर होत आहे. तर चौदा डिसेंबरला शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास एक ट्रक पलटी होऊन अपघात झाला आहे. गाडी M H four three Y three nine zero six या क्रमांकाची गाडी पलटी झाली होती. ट्रक पुलाच्या बाजूने उतरत असताना भराव व्यवस्थित न केल्याने ट्रक पलटी झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थांकडून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. अपघातस्थळी सर्व्हिस रस्त्याची अत्यंत दयनीय स्थिती आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे काम अपूर्ण असून मातीचा भरावही योग्य प्रकारे न केल्याने गाड्यांना साईडला उतरणे धोकादायक ठरत आहे. या रस्त्यावर एकही स्पीड ब्रेकर नसल्याने शाळकरी मुले आणि ग्रामस्थांना रस्ता ओलांडण्यासाठी मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. अपघात टाळण्यासाठी अपूर्ण कामं पूर्ण करून योग्य त्या सुरक्षात्मक उपाययोजना करण्याचे आदेश प्रशासनाने त्वरित द्यावेत अशी ग्रामस्थांची मागणी जोर धरत आहे. अपूर्ण पुलाच्या कामामुळे दररोज मोठी ट्रॅफिक होत असते. त्यामुळे शाळेतील मुलांना तसेच स्थानिक नागरिकांना या ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे. तर याकडे शासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर पुलाचे काम करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जर महिन्याभरात ब्रिजचे काम पूर्ण झाले नाही तर संघटना रस्त्यावर उतरेल आणि रस्ता रोको आंदोलन छेडेल असा पाच डिसेंबरला रिक्षा चालकाने इशारा दिला आहे. या अपूर्ण पुलामुळे स्थानिक नागरिकांना व रिक्षा चालकांना या ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. वारंवार सोशल मीडियाचा वापर करून झोपी गेलेल्या शासनाला जागे करण्याचा प्रयत्न केलं जातं, परंतु शासन जागं होत नाही. शासन मोठा अपघात घडण्याची वाट बघतोय का असा प्रश्न आता पडलाय. तर धानिवरी ब्रिजचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.